मराठी चित्रपटसृष्टीतील एक असा अभिनेता जे चित्रपटामध्ये हिरो नव्हते पण हिरोपेक्षा कमी नव्हते. आता ज्याप्रमाणे दक्षिणेच्या चित्रपटामध्ये ब्रह्मानंद वगैरे काम करतात, त्याच पद्धतीनं मराठीचे ब्रह्मानंद म्हणजेच अभिनेते सुधीर जोशी. सुधीर जोशी यांचा जन्म मुंबईमध्ये दादर या ठिकाणी 1948 साली झालेला किंवा त्या सुमारास झालेला होता. आता याच भागामध्ये ते लहानाचे मोठे झाले होते. त्यानंतर मुंबईच्या कीर्ती कॉलेज जे आहे त्यामधून त्यांनी अर्थशास्त्रामध्ये ग्रॅज्युएशन पूर्ण केलेलं होतं आणि शिक्षण झाल्यानंतर मुंबईच्या ब्लॅकी अँड सन्स या प्रकाशन संस्थेमध्ये त्यांनी विपणन अधिकारी म्हणून कामाला सुरुवात केली होती. आता हे सगळं सुरू असताना त्यांना अभिनयाची सुद्धा आवड होतीच आणि त्याच्यामुळे त्यांनी नाटकामध्ये छोट्या मोठ्या भूमिका करायला सुरुवात केली होती. यातूनच त्यांना मग अनेक चित्रपटांच्या ऑफरसुद्धा यायला लागल्या होत्या. एका बाजूला नोकरी होती, दुसऱ्या बाजूला नाटक होतं, तिसऱ्या बाजूला चित्रपट होते आणि ही तारेवरची कसरत सुरू होती. आणि त्यामुळे मग त्यांनी आता ज्यावेळी चित्रपट वाढले, नाटक वाढलं, त्यानंतर मग त्यांनी नोकरी सोडून दिली आणि ते पूर्ण वेळ अभिनेता म्हणून काम करायला सुरुवात केली होती. आता अभिनेते म्हणून काम करत असताना त्यांचे अनेक नाटकं म्हणजे त्याच्यामध्ये टुरटूर आहे, हसता हसता आहे, एकदा पाहावं करून आहे, घर श्रीमंताचं, सखी शेजारणी, पर्याय अशा पद्धत किंवा लपंडाव आहे, त्यानंतर अश्वमेध आहे, शांतेचं कार्टं चालू आहे, जोडीदार, हे सगळे नाटकं त्यांची चालू होती. या मराठी नाटकांबरोबरच त्यांनी इंग्रजी नाटकामध्ये सुद्धा काम केलं होतं. आणि सुधीर जोशी आणि बॉलिवूडचे अभिनेते बोमन इराणी यांच्यामधील मैत्री फार कमी लोकांना माहिती आहे आणि I am not a Bajirao या नाटकामध्ये या दोघांनी एकत्र काम केलेलं होतं. आणि एक किस्सा स्वतः बोमन इराणी यांनी सांगितला होता की सुधीर जोशी यांना मूलबाळ वगैरे नव्हतं आणि त्यामुळे मग त्यांनी त्यांच्या घरच्या सत्यनारायणाच्या पूजेला बोमन आणि त्यांच्या पत्नी झेनोबिया यांना बसवलेलं होतं. म्हणजे यांना सांगितलं की तुम्ही त्या सत्यनारायणाच्या पूजेला तुम्ही बसा आणि हे दोघंही मराठमोळ्या वेशामध्ये आले आणि त्यांनी जोशी यांच्या घरी सत्यनारायणाची पूजा केलेली होती. म्हणजे अशा पद्धतीनं त्यांचे ऋणानुबंध होते. आता सुधीर जोशी यांच्या चित्रपटांबद्दल बोलायचं झालं तर अनंतयात्रा, गंमत जम्मत, प्रेमासाठी वाटेल ते, भूताचा भाऊ, बाळाची बाग ब्रह्मचारी, आत्मविश्वास, अशी ही बनवाबनवी किंवा आयत्या घरात घरोबा, वजीर, त्यानंतर लिमिटेड माणुसकी, मातीच्या चुली हे चित्रपट प्रामुख्याने सांगता येतील असे बरेच चित्रपट त्यांचे आहेत. त्यानंतर comedy.com, इंद्रधनुष्य, प्रपंच, पुणेरी पुणेकर, भिकाजी करोडपती, गजराम, गिल्ली डंडा, हम पाच हिंदीमध्ये बरं का, त्यानंतर चुटकी बजाके, चिंता मत करो हो जाएगा, आनंदवन, एक धागा सुखाचा यांसारख्या मराठी आणि हिंदी मालिकेंमध्ये सुद्धा त्यांनी काम केलं होतं. त्याचबरोबर चायना गेट किंवा पुकार यांसारख्या हिंदी चित्रपटातही त्यांनी काम केलेलं होतं. आता जोशी यांनी अनेक चित्रपट केले, अनेक मालिका केल्या, अनेक नाटकं केली होती आणि त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये एक अजरामर भूमिका त्यांची होती आणि ती म्हणजे बनवा बनवी चित्रपटातील.
म्हणजे या चित्रपटामध्ये म्हणजे मी असं माध्यमातून वाचलं की या चित्रपटात त्यांनी पहिल्यांदा काम केलेलं होतं आणि या चित्रपटामध्ये अशोक सराफ आणि सुधीर जोशी यांची जी जुगलबंदी होती ती अफलातून होती. म्हणजे 70 रुपये वारले किंवा जिकडे तिकडे आनंदगडे वगैरे वगैरे किंवा धनंजय माने इथेच राहतात का, अशा पद्धतीचे जे डायलॉग आहेत ते डायलॉग हे यांच्या अवतीभोवती चित्रित झालेले होते आणि त्यामुळे ते कायम लोकांच्या लक्षामध्ये आजही ते तेवढेच हसवतात जेवढे त्या काळात हसवत होते. तर अशा पद्धतीचा हा एक हरहुन्नरी अभिनेता होता, कलाकार होता. पण यांचा शेवटसुद्धा मनाला चटका लावून जाणारा होता. नोव्हेंबर 2005मध्ये हसता हसता या नाटकासाठी जोशी जे आहेत ते बँकॉकला दौऱ्यावरती गेलेले होते. त्यावेळेस त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांच्यावरती बँकॉक येथे बायपास सर्जरी करण्यात आली होती. त्यानंतर मग ते परत मुंबईला आले आणि 14 डिसेंबर 2005 रोजी दुपारी पुन्हा त्यांना हृदयविकाराचा झटका आला. शिवाजी पार्क या ठिकाणचं शुश्रूषा हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी त्यांना नेण्यात आलं, पण जात असतानाच त्यांचं निधन झालेलं होतं. आता यावेळेस त्यांच्या मातीच्या चुली हा जो चित्रपट आहे त्याचं चित्रीकरण चालू होतं. थोडाफार चित्रपट पूर्ण झालेला होता आणि उरलेला चित्रपट जो आहे, आता काय होतं की जोशी यांनी त्यात काम केलं होतं, त्यांची भूमिका पूर्णपणे काढून टाकणं हे त्या निर्माता दिग्दर्शकांना शक्य होतं, पण जोशी यांना ही शेवटची आदरांजली व्हायची आणि त्यामुळे या चित्रपटात त्यांची भूमिका तेवढीच ठेवली जेवढी त्यांनी केली होती आणि उरलेली भूमिका जी आहे ते आनंद अभ्यंकर यांनी केली होती. आणि यावेळेस मग या चित्रपटामध्ये काही वेळ जोशी दिसतात आणि काही वेळ अभ्यंकर त्या ठिकाणी दिसतात. असो, तर अशा पद्धतीनं कलेशी अत्यंत प्रामाणिक राहणारा हा अभिनेता होता. आता तो अभिनेता जरी काळाच्या पडद्याआड गेला असला तरी तो आजही अभिनयानं आपल्यामध्ये जिवंत आहे.